तर नमस्कार भावांनो,
बेकार काम, बेकार काम. चांगलं उंगल्या, चांगलं उंगले अंगात. इथं, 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 इथं. हे घे, ड्रेस घे, ड्रेस घे, ड्रेस घे. हे घे ना बरू, घे यार, घे. चाल घे, चाल. हा मग.
काल ब्लॉगची आमची एंडिंग काय बरोबर झाली नाही, कारण का रात्री लाईट गेली इकडं, त्यामुळे चार्जिंग मोबाईल नव्हते आणि गोप्रोची पण नव्हती. तर झोपलो तसाच, झोपलो पण नाही, रातभर जागरण चालू होतं, लाईट नव्हती इकडे. तर आज सकाळ झालेली आहे, तर गुड मॉर्निंग आणि सुप्रभात. तर चला जायचं आपल्या दर्शनाला. तर बघू आता सर्वांची आंघोळ वगैरे चालू आहे, गरम पाणी वगैरे करतायत, तर त्यामुळे थोडं एकच बालदी आमच्याकडे आहे, तर जरा बारी बारी 30 जण आहोत आम्ही, तर बारी बारी नव्हते. तर जातो वरती. आता पावसाचे पण लक्षण जास्त दिसत आहेत, कारण पाऊस पण बऱ्यापैकी म्हणजे आता सगळं चिरचिर लावले, आता वर जाईपर्यंत पाऊस नसेल तर बरं आहे, नाही तर मग सर्व गोविंद होईल आमचं खालीच. तर भेटू पुढे आपण, बघू कोण कोण निघाले तिकडे, पहिले जाऊ. थोडा बाहेर आलो, बोलो इकडे गाण्यांचा आवाज चालू आहे, कॉपीराईटचं झंझट तर जामच आहे आपल्या ह्याच्यामध्ये यूट्यूबमध्ये. तर जरा बाहेर आलो तर जातो बरं, दाखवतो तुम्हाला कोण कोण आहे ते. थांबा जरा, सर्वांच्या आंघोळ वगैरे चालू आहे एकदम कडकमध्ये. झोपला तर कोणच नाही बघ, ह्या एक रूममध्ये जास्त झोपले, एक रूम झोपलेच नाही पोरं. आणि आपला हा व्हिडिओग्राफर आहे, व्हिडिओग्राफर दाखवा, व्हिडिओग्राफर कोण आहे? शिराज. हा जायचं, गुड मॉर्निंग झाले वाटतं अजून. <laughs> बेकार आहे बाकी याचं काम. इथं पाणी तापत आलाय आणि याला खास कुठनं मागवलं, याला वरनं बाहेर मागवलं पाणी तापवायला. वेस्ट इंडिज हे होती, बोट होती, बोटीवरनं आलाय तो, जहाजीवरनं. हा
ह्याला दाखव, ह्याला दाखव बाबा मेन.
ह्याचा का कलर कमी झाला राखाडी रे, पुसला वाटतंय. हो काय
पावडर कुठले का दाखव, पावडर कुठली?
पावडर कुठली? पॉन्ड्स, पॉन्ड्स. आणि छोटासा केली केली आंघोळ केली, आंघोळ केली त्यांनी. अजून कोण आतमध्ये धावतो धावतोय.
मटणाच्या दुकान कशी गर्दी.
तर चला आम्ही निघालो फायनली, आमची सर्व मंडळी आलीत. आता जातो वर दर्शनाला. आज गर्दी पण बऱ्यापैकी असेल. अरे यांचे फोटोशूट संपतात की नाही आलाय बघते बालवा, बघते बघ असा. आणि टिन्यासोबत बोरू आंघोळ केलीच नाही रे? हा? पाणी भेटला, गरम पाणी भेटला काय नक्की ना? ए बाबा अरे चला रे.
दाखवतो व्ह्यू, दाखवतो व्ह्यू. व्ह्यू खतरनाक आहे आज, एक नंबर व्ह्यू आहे. हे बघ, हे थोडा कॅमेरा ॲडजस्ट करायला लागला मला वाटतं रे, थोडा लो हे झाला रे, क्रॉस झाला, क्रॉस झाला, क्रॉस. बेकार हवाय बेकार. ए बघा हो पाठी पुढं व्ह्यू बघा फक्त, दुसरा काय नाही, व्ह्यू बघा फक्त. चल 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 चल, ए चल ए, अरे मध्ये काढा फोटो. बोरू येतच ना,
ते नाही येत.
येत ते पण. चला आता काय जाऊ तसं जाऊ. आता काय जास्त काय ना, आणि थोडं गावठी ब्लॉग आहे ना आपला, काय बोलायचं तर बोलायचं, काय संपला विषय, काय नाही. हा
चहा आणलेली आहे, वेटर बघू शकता. स्वतः युट्यूबवर चहा घेऊन आलाय पोरांना, युट्यूब वाला चहा.
बेकार काम, बेकार काम. चांगले उंगले जाम ना, उंगले अंगात. इथं तू, इथं इथं तू नाही रे, भेटला नेमका रे.
काढलीस ते पडतो.
बोलू साले 3 वडापाव खाल्ले ना, किती खाल्लेस खरं बोल.
काय मग काय?
मोठा गाव तरी पण आता तुकडा बारका पडायचा.
मोठा घास, मोठा घास घेतो, मोठा घास. बोरू हॅशटॅग काय करतात कमेंट मध्ये, एक कमेंट करा रे.
हे त्याला फॉलो करा सांग इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला त्याला फॉलो करतात सर्व. काय रे, काय विराज कबड्डी 340 किती आहे विराज कबड्डी?
17.
17. अरे की पोरा असं कबड्डी मध्ये हे 12.
आई जोडे पाला काय पण होतो.
हा 17 लकी नंबर आहे का?
किती नंबर आहे रे त्याचा?
बड्डे आहे, बड्डे आहे. मग पुण्यतिथी,
हे नंबर आहे कितचा?
पुण्यतिथी आहे ना, पुण्यतिथी.
काय
हे आहे, हे आहे, हे आहे, हे आहे. हा प्रकटी नाही. ए यार नकार त्याला छेडू हो. काय रे म्हणतो तो छळतायत का ते? हा तू येडा करतो तुला ते.
आकाशान दिवस येईल.
<laughs> हे आता आता पोरं ह्यात बोल, ह्यात बोल, ह्यात बोल.
नाद हाय तसा.
आणि पोरं काय दाखव, पटकून दाखव.
एक दिवस येईल, एक दिवस येईल.
<laughs> त्याला आलो पायथ्याशी आता. हे देऊळ पुढं आहे ना, तेच बोललो, देऊळ कुठं गायब झालं मी बोललो. हे काल तुम्ही होतो कुठं?
भरतात.
इकडनं असा खाली तिकडे सरळ
ती कुठली पोरं होती? हा आशीर्वाद होती काय?
ड्रायव्हर ओळखीत होता सर्व शपथ.
मग तू नक्की पाहिजे ओळखलास कोण ड्रायव्हर ओळखलास ना ते?
ड्रायव्हर पण नाते, सगळी करायला नाते.
मग तुला मेकॅनिकल <laughs> कमी दिले ना.
सर्व भाई मेरे भाई 200 रुपया पटाके दे रे.
नाही भेट नाही रे. 500 गप त्याला पे मारले.
हा
पार्टनर गाडी झोपला आहे.
हा घे ड्रेस घे, ड्रेस घे, ड्रेस घे. ए घे रे बोरू घे यार, घे. मंडळात देऊ, मंडळात ना. अरे मंडळात ना घे. अरे पैसे नको देऊ, मंडळात ना पैसे भरू घे. अरे हा गोविंदाला ए बाई बोरू हा बघ, खरंच गोविंदाला घेऊ आपण वरती. ये सलामी द्यायला.
बघ.
I I चाकू येईल का पैशातला? मॅग्नेट आहे का मॅग्नेट?
चांगला रे पट्टा.
चांगला आहे पट्टा, मारून बघ. तो घे. ए टिने घे ना तो टी शर्ट, टिने हा किट घे ना तुला. अरे वर सलामी द्यायला आपल्याला हंडीला होईल. हा तो पुढचा पुढचा
काल सारंदाचा फुलचंद.
चाल घे, चाल घे, चाल चाल
बोल.
चाल घे, चाल. मग बेकार आहे, बेकार काम आहे 25 एकदम बेकार. गॉगल लावून घे, गॉगल तो क्लीन करू, क्लीन क्लीन करू, क्लीन गॉगल.
काल नाही तो रे हे करा.
मला जायचं रे आपल्याला.
गाडीत कोण आहे? कोण करतोय?
अरे तो नवस तरी पुरा होईल ना रे तुझा.
पावसाला तर मागच्या वर्षी आलेली तेव्हा.
मग नवस पुरा झाला, बस झाला. बायको थोडीच कर, शेवटी बायको थोडीच करतोस ना सर्व.
काय
हे बघ चप्पल बघ, हो एक एक पाय घास चालते बघ, एक पाय घास चालते बघ, तो एक पाय घास चालते वरते बघ एक पाय. शा
तुम्हाला एक काम कर आता चल.
नाही रे जाम रे यांचं असतं ते. मग काय बोलतोस? अरे मग नवस नवस नाही, त्यांना पुढे पुढे हे करतो, तसं काय नाही. जाम बेकार नवस फेडाचा बोलल्यावर पावते बोला, टेन्शन नाही ना रे. चला रे चला हो सकळ जन हो, सुधारणार ना आपण रे कुठे गेलो तरी. बघ पाणी पाणी.
थांब, पाणी घेऊया.
हा
थांबा रे.
नाही थांबा, काय करायचं आईचा एवढा राहिला आता.
हो तुला वाटतंय.
रात्री जोरदार भांडत होतास तेव्हा दम नाही लागला तुला.
पहिली गेलेली विकेट, पहिली गेलेली विकेट.
हं? हो श्वास नको घे, श्वास नको घेत. थांबू मग गुफेत ना आलो ना आता टनल. तुला ना तू हँडसम आहेस ना रे म्हणून. आज एकदम गेट पासून लाईन आहे आज, काय सांगता येत ना आमचाच खरा डायरेक्ट जेवायलाच बहुतेक आता. हा
हॅलो,
पप्पा
हे बघ काय बोलतोय.
पप्पा पप्पा ट्रॅक्टर ठोकला घरी.
ट्रॅक्टर ठोकला, ट्रॅक्टर भिंत तोडली. गाडी बघत नाही मारून मारून.
हे ते पायरीवर त्याचं बेकार काम आहे रे. मग हा काय क्या बात, काय म्हणतो रे? फोटो होता काय रे, फोटो तू? हा हे
घे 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 बोल.
वाटतंय बहुतेक का बऱ्यापैकी उशीर होला आम्हाला, कारण गर्दी पण भरपूर आहे, लाईन पण काय पुढे जात ना काय. <laughs> एअर एअर गेल्या पाहिजे, एअर गेली पाहिजे ना रे, एअर गेल्याशिवाय काय नाही होणार याच्यामध्ये. अरे तना <laughs> क्रिश <laughs> कसा करते, कसा करतोय, कसा करतोय बोरू,
हो थांब थांब, चालू आहे काय?
कसा करतोय बोरू?
भैया काय गवळला फोन लावू काय?
कर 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 कर.
लाव काय भाई? लाव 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 लाव.
वातावरण बघा फक्त, काय नाही. चला फायनली आमचं दर्शन झालेलं आहे, आता आपण निघतो खाली जायला. काय जास्त काय दाखवत नाही, दिसतंय ना?
दिसतंय दिसतंय,
मग मी दिसतोय का तुम्ही दिसता?
ओके दिसतंय तो.
<laughs> चंदू चॅम्पियन. चला खाली आता गप. आता बरं नाश्ता करायचा आहे.
हा मग
ए नॉन सेन्स का रे असं करतो? ऑर्डर आले, ऑर्डर आले, ऑर्डर आले, ऑर्डर आले, थांब, ऑर्डर आले. <laughs> फोटोची मागणी जाम रे.
ऑर्डर आले.
चला ते चल बोरू, बस झाला, चल आता निघू आपण.
हे घेतो कॅमेरा,
जेवण आहे, मटण आहे आता.
प्रिंटर.
झाला दर्शन घेतला आता चालला.
आता चला, रविवार आहे. <laughs> कांचीपुरम नाही ना?
भजी.
हा का?
हॉटेल सुरेखा.
चला दादा रे, भेटतो आता खाली. जास्त काही दाखवत बसत नाही, कारण गेल्या टायमाला व्हिडिओ झालेली आहे आपली. कारण पहिलीच ब्लॉग होता आपल्या व्हिडिओचा तो एकविराचा होता, तिथनं उद्घाटन झालेलं आपल्या चॅनलचं. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, कारण पुढे अजून ब्लॉग भेटत राहील आपले असेच. आता काय चालू आहेत ब्लॉग होतात आमचे, पण आमचे डिस्मिटल होतात, कारण आमचे शब्द असे आहेत ना, ते ब्लॉगमध्ये टाकण्याच्या पलीकडचे आहेत, म्हणून काय ते टाकायला जास्त मी जात नाही. आणि एडिटिंग करताना धूर निघतो माझा ना सिराज ना. बाकी <laughs> बाकी काय नाही, बाकी असं सोबत राहा, कंटिन्यू राहत राहा आमच्याबरोबर, लास्ट पण राहा, कारण हा भाग दुसरा पडणार आहे. जातानाचा व्हिडिओ परत मोठा ब्लॉग होईल आपला जातानाचा, काय टेन्शन घेऊ नका. एकदम प्रॉपर व्ह्यू आपला. हा व्ह्यू ना, आता धबधबाच आहे रे हा बघ कडक मध्ये.
आहे ना.
पुढं कर जरा, पुढे कर.
तर चला भेटू रे खाली, आता प्रसाद घेतो, सर्व घेतो आणि निघतो डायरेक्ट. चले गेले का पुढे सर्व? चला बाय बाय. हा चला आता जेव बिव झालेलं आहे, पार जेवण झालेलं आहे. लावचे थर <laughs> थर लावचे थर. कोण कोण आहे थर लावा? अरे मोबाईल आता लावतो थर, 4 तर 4.
कशी वाटली सलामी? कडाक. हा कोच आहे आमचा, हा कोच आहे आणि हा उस्ताद आहे आमचा. बाकी जेवणा बिवणाचा हा बघतो आमचा आचार्य आहे. आणि हा एक्का. चला फायनल निघालो आम्ही जायला घरी. बरोबर पिकअप भरलाय आपला. आता आपण गाडी काढतो आपली आणि निघतो. खंडूबाई पण रेडी आहे, चावी दे.
चला रे.
चला पालखी आले तर बोललं जाऊन येऊ पुढे थोडासा.
करू काय?
हा कर, त्यात कर, काय फायदा लागतो त्यात कर. आज पावसाने रिमझिम लावले सकाळपासून, काय माहिती आता काय करते काय करते, बघू चला पुढे. बालाची पालखी हे काल भेटलं आपल्याला हे.
तर चला फायनली आपलं आटपलं आहे. कुणालचे फोटो सेशन काढून झालेलं आहे. तर बोलू आपण निघू. गाडी स्टार्ट केली तर बोलू चला आता ट्रॉफिक नाही भेटली नशीब, ट्रॉफिक असेल तर आपले लागले वांदेच झाले, मग जाईपर्यंत लेट होईल. कारण लोणावळ्याला म्हणजे तिथे आपले कुठे टायगर पॉईंट आहे तिथे जर ट्रॉफिक लागली तर ती जाम ट्रॉफिक होती, कारण तिकडे जाणाऱ्या गाड्या इकडे जाणाऱ्या गाड्या सर्व एकदम चिकी घ्यायला थांबतात लोकं, त्यांची ट्रॉफिक पण जाम होते. तर चला पुढे डायरेक्ट आता भेटू, बघू नाश्ता करायचं थांबू कुठेतरी. तर चला बघत राहा शेवटपर्यंत. तर चला लोणावळ्यामध्ये थांबलो आहे. तो बोललो घरी असंच रिकाम्या हातात प्रसाद थोडंसंच घेतलं आहे, कारण प्रसाद काय घरी जास्त कोण खात नाही. आपलं आलं म्हणून घेऊन जायचं तर पहिले आपलं खादीचं पहिले बघायला पाहिजे ना, आपल्याला आवडायची काय वगैरे काय चॉकलेट्स वगैरे इथे काय व्हरायटी म्हणजे एकदम भरपूर आहेत, म्हणजे काय घेऊ काय नको. तर बोला 1000 रुपये परत आपण घेऊन जाऊ काय नाही काय. तर कुणाल पण काय शोधायला लागला आपलं काय आवडतं काय नाही तो. आणि कॅमेरा पण ड्रॉप पाण्याचा पडला नेमका, मला पण समजलं नाही. नंतर लास्टला तर निघून गेला. तर घेतो पाण्यामध्ये काय बघू आपण काय काय आवडतं काय नाही आवडतं. दादाने पिशवी भरली, मी पण माझी पिशवी भरून घेतली. बरोबर काय काय घेतलं ते सामान घेतलं 1000 रुपयेपर्यंत. निष्काला पण थोडंफार घेतलं. आणि बरोबर चला निघू आता. कुणाला पिशवी दिली. आता कसं आहे माहिती आहे की एमटीवर एक पुढे एक पिशवी माझ्याकडे आहे आणि एक पाठी बॅग समजा दिली आहे मी गाडीमध्ये. आणि एमटीमध्ये जागाची जाम कमतरता आहे, त्यामुळे जास्त सामान घेता येत नाही. तर बोला ह्याला हा बोलतो पाठी घेतो दोन पिशव्या मी, तू पुढे रेनकोटची पिशवी घेतो, घेतली मी. चला जाऊ पुढे आता.
तेवढं कुणाला बघितलं तर कुणाला दोन दोन पिशवी घेऊन आला. तो बोला आता ह्या पिशवी दोन दोन सांभाळण्यापेक्षा त्याकडनं एक मोठी पिशवी घे. त्याला सांगितलं, बोललो एक मोठी पिशवी घेऊचो आपण बोललो, तर ती पिशवी घेते. बोललो पिशवी दे बाबा आम्हाला, आम्हाला जायचं अलिबागला, ते काय जवळ काय जायचं नाही त्याला, म्हणून हे पैसे पण घ्यायला विसरला. बाबा एकदम हुशार आहे आमचा. <laughs> पैसे परत घ्यायचे पण विसरलो होता, किती दिले काय माहिती त्यांनी. त्याला बोललो एक मोठी पिशवी पण दे, पिशवीमध्ये सर्व सामान भरतो आम्ही आणि मग निघतो. तर कारण मग टेन्शन नको, कारण सामान इकडे हलवायला नको, आपल्या एका पिशवीमध्ये सर्व गेलं तर असं टेन्शन नाही, एका साईडला धरायला भेटेल. तर चला निघतो आम्ही, पिशवीतनं सर्व सामान घेतो आणि निघतो पुढे जायला. चला भेटू आता पुढे.
तर चला फायनली आपण जाऊ आता डायरेक्ट घरी. म्हणजे थांबू कुठे नाश्ता घ्यायला. नाश्ता घ्यायचा असेल तर थांबायला लागेल कुठेतरी, कारण बघू किती अंतरावर जाऊन थांबतोय आपण, कारण भूक तर लागेल जाऊन जाऊन, कारण बसून बसून एकदम पाय आकडतात. एमटी आहे त्यामुळे जामच प्रॉब्लेम होते आम्हाला दोघांना, काय काय जागा कमी आहे त्यामुळे थोडं वाटतं अनकम्फर्टेबल. तर चला रस्ता आता काय सामसूम, माझा काही टेन्शन नाही, ट्रॅफिक नाही काय नाही, आपले एकदम खाऊ वगैरे घेतलं आता मस्त बोलत बोलत जाऊ आपण, काय टेन्शन नाही. नाही वातावरण फक्त पाऊस नाही पडला, पावसाळ्यांचा वाटोळा केला तर मग रेनकोट घाला, हे घाला ते घाला, मग ते किचकिच आहेत पाठीशी. पण गोप्रोची पण मी गॅरंटी देऊ शकत नाही, कारण मला रिस्क वाटते अजून पण पावसामध्ये त्याला पाण्यामध्ये यायला त्याला. तर चला जाऊ आता, तुम्ही फक्त राईडचा एन्जॉय करा, कारण रस्ता आता एक नंबर आहे, रस्त्याचा काय टेन्शन नाही, एकदम कडकमध्ये. तर चला भेटू पुढे. झाली बघा लागले ट्रॉफिक. ह्या ब्रिज खाली का, हां ब्रिज खाली समोर फाटा आहे ना, इथे पण तसंच आहे. ते दोन रस्ते एक इकडे तिकडे जातात, त्यामुळे इथून ट्रॉफिक लागते. आणि इथे दोन ब्रिज खाली तो बंगला होता ना तो कुठला, तो आयशा विला, हा काहीतरी ते काहीतरी झालेलं तिथं काहीतरी सीन असा, म्हणजे भुताटकीतच आहे तो. आपल्याला पण नक्की गोष्ट माहीत नाही, तुम्ही जाऊन सर्च केलात ना यूट्यूबला वगैरे तरी तुमचा पटकन येऊन जाईल आयशा विला म्हणून लोणावळ्यामधला काय सीन असं काय माहिती नाही. हा इथनं चला आता निघू आपण डायरेक्ट सुममध्ये, काय टेन्शन नाही काय नाही, रस्ता एन्जॉय करा तुम्ही, आम्ही पण एन्जॉय करतो. चला
खूप वेळ झाला गाडी चालून चालून, तो बोलत चला नाश्त्याला थांबू कुठंतरी. एक हॉटेल बघितलं बारका छोटासा, आपला काय मोठा हॉटेल ना बघायचं, आपलं वडापाव नाश्ता भेटेल असं एवढं नाश्ता हॉटेल बघायचं होतं. तर खंडोजी एकशे बघा पिशवी घेतले काय घेतले, चला बोललो काहीतरी खाऊन घेऊ, काय भेटतंय वडापाव नक्कीच भेटेल, चहा वगैरे पिऊ, मग सुस्ती उडू आणि सुस्ती उडून निघू आपण. तर बघतो तर समोर आपले हे गावातलेच होते, म्हणजे ते पण आलेले एकवीरेला आमच्या पाठीमागून, म्हणजे आज सकाळी निघालेले, ते लगेच पोचले. तर शैलेश काका होते, रुपया दादा होता, राजू काका होता, राजू मामा होता आणि त्यांचे कोणतरी मित्र होते, चौघजण होते. ते काय त्यांच्या गाडीत आलेले. अरे बोल नेमके तेच समोर भेटले आम्हाला, नाही ध्यानी नाही म्हणी.
चला निघू आता आपण. नाश्ता झाला आमचा. गावातले सरपंचच भेटले, माझे सरपंच शैलेशराम पाटील. आम्हाला काय ढायण्यामध्ये ते आतले बसलेले नेमके समोर आले, नेमके ते दिसले समोर. नाश्ता झाला आहे. बोलतो आता फोटो बोलतो अरे फोटो चल सहा पाच सहापर्यंत निघू. चल चला जय श्रीराम. आणि डायरेक्ट आता घरी नॉन स्टॉप.
थोडं थांबायची इच्छा पण नाही आम्हाला आता. आता हेल्मेट घालतो, चला तुम्हाला पण नेतो रापराप.
आमच्या माईकची चार्जिंग उतरली, थोडी माईकची चार्जिंग उतरली, माईकची चार्जिंग उतरली, ती चावी घेतली. चला डायरेक्ट घरी. आता का बोलणार ना, कारण माईकच दूध झाला आपला. आवाज काय क्लिअर होणार नाही.
कोणी देखा मॅटर मोबाईल घेतला तुला?
काय केलं घेतला, काय केला? हां मग आता
त्याचं लग्न झालं आहे.
अरे देवा, सावधान रे सतर्क रे. चला आलोय फायनली आपल्या घरच्या रोडला. जाऊ डायरेक्ट घरी, जाऊ डायरेक्ट घरी. पाय पण दुखा लागले मरणाचे पाय आणि पृष्ठभाग का अतिशय नाही रे बाबा. MT Kunal नाही, MTवर नाही रे जमय. पावसाळ्यावर थांब जरा, हत्ती गेलाय, शेपूट राहिले फक्त हत्तीची. थोडक्यासाठी आमचा गंगाराम करशील. आणि आपला बाळेकुंद्री चौक.
हा आपला घर अस्ताव्यस्त झालेलं आहे सर्व. नंतर येशील ना,
ह्या घेऊन जातो.
हे घेऊन जा, हा हे घेऊन खाऊ घेऊन जा.
बॅग आणि ते रेनकोट पण दे, रेनकोट
थांबा जरा, खाऊ सॉर्ट आउट करतो आम्ही. नको झालं नको. चला, व्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करून टाका. आपले 2000 करायचे आहेत, 1000 झालेत आपले, 2000 पण करून टाकायचे आपल्याला आहेत.
चॉकलेट वाले
खाऊ
ठीक आहे ना?
अरे पण लॉक आहे, हेच आहे, हेच आहे.
चॉकलेट घेतलं.
हा दगड आहे, दगड. दगड दगडा
कोणतं नंतर गाडी आली ती
त्यांना अजून एक तास जाईल मला वाटते. आता आपला एवढा टाईम गेला बोलल्यावर.
गरज आमची.
हां, तर चला फायनली घरी आलेलो आहे. तर बसून बसून गाडीवर हालत खराब झाली एकदम, एमटी म्हणजे नको होते बाबा. तर खरं सामान पण थोडं होतं, रेनकोटची पिशवी होती आणि प्रसाद घेतला, त्याची पिशवी वाढली, त्यामुळे थोडं बसायला अडचण होत होती. तर काय तेवढं झालं, म्हणजे आलो पटकन बराबरी, कारण त्यांच्यावर थांबलो असं अजून एक तास गेला असं आम्हाला तिथे थांबायला, परत फोटोशूट वगैरे त्यांचं होईपर्यंत जाम टाईम गेला असं. बोलू चला, कारण आम्ही गाडीवर होतो, पावसाची भीती होती, रेनकोट घालण्यापेक्षा बोलू आपलं सुखं सुखं गेलं घरी बरं बरं आपलं. तर ब्लॉग पूर्ण बघा, कारण पूर्ण तुम्ही बघितला असालच. तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आपल्या, जेणेकरून मला पण जास्त प्रोत्साहन भेटत राहील. आणि लाईक जास्त जास्त करा, कारण लाईक आपली कमी पडतात, लाईक ते 100-150 करून टाका ह्या ब्लॉगला आपल्या, आणि जेणेकरून तुम्हाला पण नोटिफिकेशन आणि आपली व्हिडिओ पण जास्त जास्त पुढे जात राहील आणि मला पण जरा प्रोत्साहन भेटेल. तर पुढचा ब्लॉग पण लवकर टाकेन. आता काय आपले कॅम्पिंग घ्या झालेलं आहे ना, त्यामुळे बघू कुठे भटकंतीला गेलो तर जाऊ आपण पावसामध्ये, पावसाने पाऊस नसेल तेव्हा जाऊ आपण. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.